बघू शकता तुम्ही, आज दीप अमावस्या आहे, त्यामुळं बघा मी किती छान दीपपूजा केलेला आहे. जितकं मला दाखवणं शक्य आहे मी तितकं तुम्हाला दाखवत आहे. आणि दीप अमावस्याला आपली घरातील जी लहान मुलं असतात ना, त्यांना कणकेच्या दिवे जे आपण करतो, कणकेचे दिवे करून घ्यायचे आणि त्या दिव्यांनी त्यांना ओवाळायचं. हे शुभ मानलं जातं आपल्या मुलांच्यासाठी. बघू शकता तुम्ही, 5 किंवा 7 किंवा 9 किंवा लास्ट आपलं 11 असं कणकेचे दिवे करून घ्यायचे असतात. आणि जितके तुमच्या घरी म्हणजे समई म्हणा किंवा दिवे असतील, पितळेचे, चांदीचे जे तुम्ही वापरत असाल, स्टीलचे, ते सगळ्या दिव्यांचं पूजन केलं जातं. त्यांचं आज मान असतं दीप अमावस्याला. जितके दिवे आहेत त्यांना सगळं स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. बघा, आणि जी तयार वात मिळते ती मी असं समईमध्ये घातलेली आहे. आणि नॉर्मली आपलं कापूस घेऊन असं त्याला पिंजून वरती असं हातान बोटान थोडंसं हे करून असं कणकेच्या दिवामध्ये ठेवून द्यायचं. ते तासन तास असेच तेवत राहतात, लवकर म्हणजे असं मावळत नाहीत आणि खूप छान राहतं ते. बघा, साईडनं कणिकसुद्धा खराब होत नाही आणि दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतं आणि दिवे छान व्यवस्थित तेवत राहतात खूप वेळपर्यंत. बघू शकता तुम्ही कशी पूजा केलेली आहे मी. इकडं उदबत्ती लावलेला आहे. आरती वगैरे करून झालेली आहे, म्हणजे मी लाईव्हमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की बघू शकता, पाहू शकता कशी पूजा मी मांडलेली आहे. आणि ही जी आपली ताट आहे दिव्यांची, त्याच्या खाली अगोदर मग तुमच्याजवळ पाट असेल तर तुम्ही पाट ठेवू शकता, नाहीतर मग चौरंग ठेवलं तरीही चालतं. बघू शकता तुम्ही. आणि चौरंगावर तुम्हाला लाल पीस, ब्लाऊज पीस किंवा असं जर तुमच्याकडं वस्त्र असेल तर तुम्ही ते वस्त्र घालू शकता. मग त्याच्यानंतर त्याच्यावर तांदूळ घालायचं आहे आपल्याला एक छोटी वाटी, आणि व्यवस्थित कळसला जर कलस कसं मांडताना आपण तांदूळ खाली घालून व्यवस्थित पसरून घेतो त्या पद्धतीनं पसरून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे आरतीचं ताट त्याच्यावर असं ठेवून द्यायचं आहे. हळदी कुंकवानं पूजा करून घ्यायची आहे त्याची, सगळ्या दिवांची हळदी कुंकूनं पूजा करून घ्यायचं. आणि बघा अशी आपली छान दीप अमावस्या सेलिब्रेट केलेली आहे. फुलं जास्त मला मिळाली नाहीत, जितकी फुलं मिळाली मी तेवढ्यातच.